श्री स्वामी समर्थ. 31 मार्च 2025 रोजी आहे स्वामी समर्थ महाराज प्रकट दिन. प्रकट दिनाच्या दिवशी सर्वांच्याच मनात असा प्रश्न असतो की नक्की काय करतात. तर स्वामी समर्थ महाराज प्रकट दिनाच्या दिवशी एकतर आपल्याला आपल्या घरामध्ये महाराजांची विधिवत पद्धतीने पंचोपचारे अशी पूजा करायची असते, सेवा करायच्या असतात. मठामध्ये, केंद्रामध्ये आपण जाऊ शकतो, दानधर्म करू शकतो. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला लाईव्ह स्वामी समर्थ महाराजांचा अभिषेक कसा करायचा, पूजा कशी मांडायची, नैवेद्य काय दाखवायचा, कोणत्या सेवा करायच्या याबद्दल संपूर्ण सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा आणि जसं व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे तसं तुम्हीसुद्धा स्वामी समर्थ महाराजांची प्रकट दिनाच्या विशेष अशी विशेष पूजा करा, सेवा करा आणि स्वामी समर्थ महाराजांचा आशीर्वाद प्राप्त करून घ्या. तर चला पाहूयात की कशी आपण आता पूजा करायची. सकाळी लवकर उठा, स्नान करा, स्वच्छ वस्त्र परिधान करा, आपली नित्यदेवपूजा करून घ्या, तुळशी मातेची पूजा करा आणि सूर्यदेवांना अर्घ्य द्या. त्यानंतर आपल्याला स्वामींची विधिवत पद्धतीने पूजा करायची आहे. सर्वात आधी तर स्वामींचा अभिषेक आपल्याला करायचा आहे. त्यामुळे तुम्ही काय करा, देवघरामध्ये आसन घेऊन बसा. आसन घेऊन बसल्यानंतर सर्वात आधी तुम्ही जिथे पूजा मांडणार आहात ती जागा स्वच्छ करा. तिथे एक स्वस्तिक तुम्ही रांगोळीने काढा. त्या स्वस्तिकची हळद कुंकू अक्षता वाहून तुम्हाला पूजा करायची आहे. त्यावर तुम्ही पाट किंवा चौरंग मांडा आणि त्यावरती एक वस्त्र अंथरा. ते झाल्यानंतर सर्वात आधी आपल्याला दिवा लावायचा आहे, कारण दिव्याच्या म्हणजेच अग्निदेवतेच्या साक्षीने आपल्याला सेवा करायची आहे. दिवा लावून घ्या, तेलाचा लावा, तुपाचा लावा, हळद कुंकू अक्षता फूल अर्पण करून दिव्याची तुम्हाला पूजा करायची आहे. नमस्कार करा आणि त्यानंतर आपल्याला महाराजांचा अभिषेक करायचा आहे. अभिषेक करण्यासाठी ताम्हणामध्ये महाराजांची मूर्ती घ्या. मूर्ती घेतल्यानंतर या मूर्तीवर तुम्ही पाण्याने पंचामृत पाणी असा अभिषेक करू शकता. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की मी सर्वात आधी पाण्याने अभिषेक केलेला आहे, नंतर दह्याने केलेला आहे, नंतर साखरेने केलेला आहे, नंतर हळदीच्या पाण्याने आणि दुधाने अशा पदार्थाने अभिषेक करायचा. परत स्वच्छ पाण्याने अभिषेक करायचा. अभिषेक करत असताना श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप चालू ठेवायचा. अभिषेक पूर्ण करून झाल्यानंतर तुम्ही स्वच्छ पाण्याने परत एकदा अभिषेक करा आणि त्यानंतर तुम्ही मूर्ती स्वच्छ पुसून स्थापन करायची आहे. आता माझ्याकडे बघा हे आसन आहे, या आसनवरती मी स्वामींची मूर्ती ठेवलेली आहे. स्वामींना हिना अत्तर अतिशय प्रिय आहे, तर हिना अत्तर तुम्ही एक आणून ठेवा स्वामींच्या पूजेसाठी. हे हिना अत्तर स्वामींना कापसाने लावून घ्यायचं आहे. हिना अत्तर लावल्यानंतर माझ्याकडे बघा स्वामींसाठी ही एक माळ आहे, ती माळ मी स्वामींना घालून घेतलेली आहे. माझ्याकडे अशी स्वामींसाठीची जी टोपी आहे ती घातलेली आहे. तुमच्याकडे जे काही स्वामींसाठी असेल, वस्त्र असेल ते सुद्धा तुम्ही घालू शकता. त्यानंतर स्वामींना अष्टगंध लावा, अक्षता वाहा, स्वामींच्या आवडीची फुले तुम्ही वाहा. ते झाल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी घंटी, जपमाळ हे सुद्धा ठेवायचं आहे. त्याचप्रमाणे स्वामी चरित्र सारामृत जो स्वामींचा आत्मा आहे तो ग्रंथसुद्धा त्या ठिकाणी ठेवून त्याचीसुद्धा आपल्याला पूजा करायची आहे. त्याचप्रमाणे तुम्ही स्वामींसाठी एक छोट्या कलशामध्ये पाणी ठेवा. या ठिकाणी बघा माझ्याकडे असा कलश आहे, तुमच्याकडे असा नसेल तर तुम्ही एखाद्या पेल्यामध्ये पाणी ठेवून ते झाकून ठेवू शकता.
स्वामी समर्थ महाराज प्रकट दिनानिमित्त महाराजांना नैवेद्य काय दाखवायचा, तर या दिवशी आपल्या महाराजांचा प्रकट दिन आहे. तर या दिवशी तुम्ही पुरणपोळीचा स्वयंपाक असेल किंवा महाराजांच्या आवडीचे पदार्थ जसे की बेसन लाडू, कांदा भजी, तुमच्या यथाशक्ती तुम्ही बनवा आणि ते स्वामींना नैवेद्य म्हणून दाखवायचं आहे. आता या ठिकाणी मी खडीसाखर ठेवलेली आहे. कधीही नैवेद्य दाखवत असताना सर्वात आधी पाण्याने चौकोन करायचा, त्यावरती ते नैवेद्याचं ताट ठेवायचं. प्रत्येक नैवेद्यावरती तुळशीपत्र ठेवायचं, कारण त्याशिवाय नैवेद्य अपूर्ण असतो. आणि स्वामी समर्थ महाराजांना सुद्धा तुम्ही तुळशीपत्र अर्पण करा, कारण ते त्यांना अतिशय प्रिय आहे. त्यानंतर थोडंसं पाणी हातामध्ये घेऊन तुम्हाला गायत्री मंत्र 3 वेळा म्हणून ते ताटाभोवती फिरवायचं आहे. नंतर तसंच हातात पाणी धरून ताटाच्या समोर हात धरून ओम प्राणाय नमः, ओम अपानाय नमः, ओम स्वानंदाय नमः, ओम अमृतत्वाय नमः, ओम समानाय नमः असं म्हणून तुम्हाला ते जे पाणी आहे ते स्वामी समर्थ महाराजांच्या चरणापाशी सोडायचं आहे. आणि तेव्हा म्हणायचं आहे की श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणात नमस्तू असं म्हणून ते पाणी सोडल्यानंतर तुम्ही महाराजांना सांगा की महाराज, माझ्या यथाशक्ती मी हे भोजन बनवलेलं आहे, ते तुम्ही ग्रहण करा, संतुष्ट व्हा आणि आशीर्वाद द्या. हा झाला तुमचा नैवेद्य. त्याचप्रमाणे अगरबत्ती लावा, धूप लावा. ते झाल्यानंतर आता तुम्हाला कुठल्या सेवा करायच्या आहेत. सेवेमध्ये जर पाहायला गेलं तर या दिवशी तुमची कितीही मोठी इच्छा असू द्या, संकट असू द्या, ते दूर करण्यासाठी महाराजांकडे तुम्ही प्रार्थना करू नका, कसलाही संकल्प करून सेवा करू नका. या दिवशी कुठलाही संकल्प न करता फक्त महाराजांसाठी निस्वार्थीपणाने सेवा करायची आहे. त्यामध्ये तुम्हाला स्वामी चरित्र सारामृत जे 1 ते 21 अध्याय आहे त्याचं पूर्ण एक पारायण करायचं आहे. 11 माळी तुम्हाला श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करायचा आहे आणि 11 वेळा तुम्हाला तारक मंत्र म्हणायचा आहे. या 3 सेवा तुम्हाला पूर्ण करून घ्यायच्या आहेत. या सेवा झाल्यानंतर तुम्हाला स्वामी समर्थ महाराजांची, दत्त महाराजांची आरती करायची आहे. या ज्या सेवा तुम्ही करणार आहात या फक्त आणि फक्त स्वामींच्या सेवा आहेत, म्हणजे स्वामींसाठी सेवा आहेत असं तुम्हाला स्वामींना सांगायचं आहे. या सेवेतून तुम्ही स्वतःसाठी काहीही मागायचं नाही. अशी सेवा तुम्ही करून पहा, तुमच्या आयुष्यात खूप छान बदल घडतील. महाराजांचा कृपा आशीर्वाद तुमच्या पाठीशी राहील. तर अशा प्रकारे प्रकट दिनाच्या दिवशी तुम्ही पूजा मांडा, सेवा करा, नैवेद्य काय दाखवायचा तेही मी तुम्हाला सांगितलं आहे. या दिवशी तुम्ही जवळपास असणाऱ्या स्वामी मठामध्ये, केंद्रामध्ये, दत्त महाराजांच्या मंदिरात जा, तिथे असणारे कार्यक्रम जे असतात त्यामध्ये तुम्ही सहभागी व्हा, आरती तिथल्या आरतीमध्ये तुम्ही सहभागी व्हा, सेवा करा तिथे जाऊनसुद्धा. त्याचप्रमाणे या दिवशी दानधर्म करण्यालाही महत्त्व असतं, तर तुम्ही दानधर्म करू शकता. तुम्ही केळी घेऊन जा मठामध्ये, तिथे तुम्ही गोरगरिबांना किंवा मठामध्ये आलेल्या लोकांना तुम्ही ती दान करू शकता. गरजू व्यक्तींना तुम्ही दान करू शकता. मग ते कपड्यांचं असेल, पैशाचं असेल, खाण्याच्या वस्तूचं असेल, तुमच्या यथाशक्ती तुम्ही या गोष्टी करा. अशा छोट्या छोट्या गोष्टी केल्याने महाराजांची सेवा आपल्याकडून घडणार आहे. तर तुम्ही सुद्धा जल्लोषात आपल्या स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन नक्की साजरी करा. आणि मी मांडलेली ही पूजा तुम्हाला कशी वाटली ते तुम्ही नक्की कमेंट्समधून कळवा. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Shri Swami Samarth, bless you all.